श्री गणेशाय नमः. अंगारकी संकष्टी चतुर्थीला करा हे प्रभावशाली काही उपाय. हिंदू पंचांगानुसार यंदा अंगारकी संकष्टी चतुर्थी सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी येत आहे. संकष्टी चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे संकट दूर करणारे व विद्येचे देवता मानले जातात. अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही हे जर उपाय केलेत तर तुमची बरेच संकटे दूर होतील. चला तर मग पाहूया ते उपाय. एक, धनप्राप्तीसाठी संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वांची माळ व मोदकाचा प्रसाद अर्पण करा. दोन, बऱ्याच दिवसांच्या मनोकामना असतील पण त्या पूर्णच होत नसतील तर त्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा करा व गणपती बाप्पांना सेंदूर अर्पण करा. तीन, प्रत्येक वेळेस आपल्या कामात काही ना काही अडथळे येत असेल तर त्या दिवशी तुम्ही कुमारिकेंचे पूजन करून कुमारिकांचा आशीर्वाद घ्या. यामुळे तुमच्या कामात येणारे अडथळे दूर होतील व कामात यश प्राप्त होईल. चार, गणपती बाप्पांना विद्येचे देवता मानले जाते. शिक्षणात प्रगती करण्यासाठी गणपती बाप्पांचे अथर्वशीर्ष या मंत्राचे नियमित पठण करावे. पाच, सौभाग्यप्राप्तीसाठी अंगारकी संकष्टी दिवशी मातीच्या भांड्यामध्ये अख्खे मूग टाकून ते मंदिरात अर्पण करा. यामुळे सौभाग्य व सुख प्राप्ती होते. सहा, चांगले भविष्य होण्यासाठी तुम्ही या दिवशी गणपतीसमोर बसून कापूर जाळून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा मंत्र जाप करा. सात, आर्थिक संकटे दूर करण्यासाठी तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांना तूप व गूळ अर्पण करा. तूप गाईचे असेल तर अधिकच छान आणि गूळ या दिवशी गाईला खाऊ घाला. तुम्ही हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करा. यामुळे तुमच्या बऱ्याच समस्या दूर होतील हे तुम्हाला दिसू लागेल. आठ, घरात शांतता समाधान नांदण्यासाठी तसेच घरात जर लक्ष्मीचा वास नसेल किंवा घरामध्ये नकारात्मक शक्तीचे प्रमाण जास्त असेल या घरामध्ये तुम्ही अंगारकी संकष्टी दिवशी गणेश यंत्राची स्थापना करावी. हे यंत्र खूप लाभदायक व शुभ आहे. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येईल.
नऊ. नोकरीमध्ये प्रगती हवी असेल किंवा व्यवसायामध्ये वृद्धी व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाच्या गणपतीची मूर्ती घरी घेऊन या व त्यांची पूजा करा. ओम श्री गणाधीय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे व्यवसायात व नोकरीमध्ये प्रगती होईल. दहा. तुमच्या कुटुंबावरती काही संकट आले असेल तर ते दूर करण्यासाठी तुम्ही या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. गणपती गजमुख आहे, यामुळे गणपती बाप्पांचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल व तुमची संकटे दूर होतील. अकरा. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपण व आपल्या मुलांनी ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा व गणपती बाप्पांना मुलांकडून दुर्वा आणि लाडू अर्पण करा व तो लाडू मुलांना प्रसाद म्हणून खाऊ घाला. बारा. मुलांची तब्येत सतत खराब होत असेल तर या दिवशी गणपती बाप्पांच्या समोर चारमुखी दिवा लावा व मोदकांचा प्रसाद अर्पण करा. तेरा. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये बुधग्रह कमजोर स्थितीत असेल तर त्या व्यक्तीने गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक करून नियमित गणपतीची पूजा करावी, यामुळे तुम्हाला फायदा होईल. चौदा. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्यावा. जास्वंदाचे फूल व मोदकाचा प्रसाद न विसरता अर्पण करा. यामुळे तुमच्यावर येणारी संकटे व समस्या कमी होतील. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, तसेच विद्येचे देवताही आहेत. तुमचे सर्व संकटे व विघ्न ते नक्की दूर करतील. अंगारकी संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही आवर्जून गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्या व यातील जे उपाय तुम्हाला शक्य असतील ते नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.